पाचवीपासून नवोदय विद्यालय येथे जाणार आहे. त्याचा अभ्यासक्रम CBSE, NCERT, national लेवलचा अभ्यासक्रम तो शिकणार आहे. आणि तो नंतर सहावीनंतर ते 12वीपर्यंत तो असं शिकत शिकत जाणार आणि 12वीच्या नंतर त्याचे टेस्ट असतात, एंट्रन्स, प्रवेश परीक्षा, नीट, जेईई अजून इतर कोणत्याही, तो परीक्षेत सहज पात्र होतो बघा तो विद्यार्थी. आणि त्याचं भवितव्य एकदम उज्ज्वल आहे. तो 12वीनंतर अत्यंत उच्च पदावर जाणार आहे आणि तो आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं नाव रोशन करणार आहे. असं जो पाचवीचा वर्ग ज्यावेळेस सुरू झाला जूनमध्ये, त्यावेळेस फडणवीस सर सारखं म्हणायचे, त्याच्या मागं त्याचे वर्ग शिक्षिका Bhandale madam, Kulkarni madam, Kulkarni sir आणि सारसेकर मॅडम यांचं विशेष कौतुक व्हायला पाहिजे.
5 मिनिटं बोल.
शालेय समिती आणि मुख्याध्यापक यांच्या वतीनं त्यांचं आता इथं शब्दसुमनानं कौतुक झालंय असं समजतो. आणि कुलकर्णी सर, आपले ज्येष्ठ शिक्षक, आपलं चव्हाण सर यांना अशी विनंती करतो, त्यांनी आपलं 2 मिनिटात मनोगत व्यक्त करावं.
अध्यक्ष तसेच या व्यासपीठावर उपस्थित असणारे सत्कार मूर्ती रुद्राक्षाचे वडील श्री विठ्ठलरावजी मुंडे आणि रुद्राक्षाच्या आई, तसेच सत्कार मूर्ती रुद्राक्ष मुंडे, व्यासपीठावर उपस्थित या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री चव्हाण सर, माझे इतर सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम रुद्राक्ष विठ्ठल मुंडे या विद्यार्थ्याचा सत्कार करताना मला इथं मनस्वी आनंद होत आहे. रुद्राक्ष मुंडे याचं मी सर्वप्रथम मनापासून हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्याच्या पुढील शिक्षणासाठी मी हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आज रुद्राक्ष मुंडे या विद्यार्थ्याचा सत्कार होत आहे. तो का होत आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. इयत्ता 5वीमधून एकूण 37 विद्यार्थी आमच्या या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 26 विद्यार्थी यांनी नवोदय ही परीक्षा दिली होती. तसेच त्याच 26 विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीची परीक्षा दिलेली होती. या 26 विद्यार्थ्यापैकी हा रुद्राक्ष मुंडे हा विद्यार्थी नवोदय विद्यालयासाठी पात्र झालेला आहे. विद्यार्थ्यांनी
केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी आभार मानतो. आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अतुलजी मुंडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे पण आभार मानतो. आमचे सर्व शाळेतील सहकारी, अंगणवाडी ताई, त्यांच्या मदतनीस सर्वांनी या कार्यक्रमात छोटेखानी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशेष म्हणजे आजचे सत्कार मूर्ती एका लग्नात होते दोघं पण, आणि रुद्राक्ष त्याच्या क्लासमध्ये होता, त्याला क्लासमधून मी घेऊन आलो आणि ते लग्न सोडून तिथला लग्न समारंभ आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही दोघं पण या ठिकाणी आलात, आमच्या छोटेखानी सत्कार स्वीकारला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि तुमच्या मुलाच्या आणि तुमच्या भवितव्याच्या वाटचालीसाठी आमच्या सगळ्या टीमकडून ताडसोन्याच्या तुम्हाला खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
लग्नात लग्न आहे त्यांच्याकडे, त्यांच्या मागे लग्न.
कार्यक्रम.